Welcome to Marathi Way to English. Marathi Way to English या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे.
हॅलो एव्हरीवन, आज आपण इंग्रजी शब्द शिकणार आहोत मराठीतून इंग्रजीमध्ये, जे आपल्याला रोजच्या वापरासाठी उपयोगी पडणार आहेत. ते शब्द तुम्हाला पुन्हा पुन्हा ऐकायचे आहेत, पाहायचे आहेत. चला तर मग स्टार्ट करूयात. उपयुक्त, युजफुल. महत्त्वाचे, इम्पॉर्टंट. इंग्रजी, इंग्लिश. नेहमी वापरात असलेले, ऑलवेज इन यूज. शब्दसंग्रह, व्होकॅब्युलरी. पाठ करा, रिसाईट. शिकणे, लर्न. बुद्धिमत्ता, इंटेलिजन्स. लोकशाही, डेमोक्रसी. इच्छा, डिझायर. उत्तर देणे, आन्सर. हेतू, इंटेन्शन. युक्तिवाद, आर्ग्युमेंट. जिज्ञासू, क्युरियस. भांडण, क्वारल. अनोळखी, स्ट्रेंजर. मत, अभिप्राय, ओपिनियन. नष्ट करणे, नाश करणे, डिस्ट्रॉय. कदाचित, परहॅप्स. सावली, शॅडो. माफ करणे, फॉरगिव्ह. संयम, पेशन्स. प्रामाणिक, ऑनेस्ट. खरा, जेन्युइन. अस्सल, खरा, ऑथेंटिक. निष्पाप, इनोसेंट. ओळखणे, रेकग्नाइज. अशक्य, इम्पॉसिबल. लाजाळू, शाय. मौल्यवान, प्रेशियस. पुसणे, वाईप.
हस्तक्षेप करणे, इंटरफिअर. संरक्षण, प्रोटेक्ट. किंचाळणे, स्क्रीम. समजूतदार, सेन्सिबल. लवचिक, फ्लेक्झिबल. आनंद, चिअर. जबाबदार, रिस्पॉन्सिबल. निवड, चॉईस. गुणवत्ता, क्वालिटी. खर्च, एक्सपेन्स. पगार, सॅलरी. एकूण वेतन, ग्रॉस पे. एकत्र करणे, असेंबल. निरक्षर, इलिटरेट.